Kenapa tak tidur lagi, ha?
कुठं जायचं पण?
दारी दारा जायचं मला सांगितले पप्पानी, पण मायला ते तिथं नाही का ते त्यांना भूत दिसलं होतं.
कोणाला?
दिसलं होतं बा मला एक जणाला.
आज तर आमुशाची रात्र आहे आता.
पण आज जावंच लागतं. चल चल दमा दमा चल.
अरे लय आमुशाची रात्र आहे.
काय नाही चल बाबा.
ऐकलं आवाज आला कोणाचा? आला थोडा. आज आमुशा राव, मी जातो घरी.
काय नाही चल जाऊ दे, ते खोटं असते काय बी.
मला भी वाटतं.
नाही चल जाऊ दे, काय नाही.
होय, उगा जाऊ दे, मी जातो बा.
हं?
लय भी वाटायले.
चल मला बी वाटत पण चल ना मग काय नाही, लगेच वापस येऊ आपण जाऊन लगेच. नाही काय नसतं, दांडात पाणी काढून दिलं ना लगेच वापस यायचं आपलं.
लगे बरं का.
चल
आईला माणूस कुणी पण सोबत नाही, आपण दोघंच म्हणल्यावर मरतो ना.
बॅटरी नाही, गाडी नाही, मला अगोदर काय नसते बघ, चल. नाही, खोटे असते ते काही म्हणतात म्हातारी माणसं.
खोटं? अरे ते तुला नव्हता का ते गोट्या दिसला होता गलीतल्या गोट्याला आमच्या?
खरं
हो दिसलं होतं.
Tidur lagi, ha?
काय नाही चल, एवढं काय भीतीच खोटं असते समजे.
अरे मला तर लय वाटतं.
नाही बाबा चल, कुठे काय नसते इथं आज.
लाल दिसायला का ते तिथं?
कुठे रे? नाही नाही चल.
होय हाय रे, मी जातो. मला
मला कुठं दिसाय, मला कसं काय दिसाय ना? काय नाही चल.
हाय रे, लय वाटायला.
नाही रे नाही बाबा चल, तिथं कुठं काय नाही, मला कुठं अंधार आहे समजा काही दिसेना झालं इथं कुठं.
राम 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 राम. मी जातो, मला नाही का बघ.
चल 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 माय मला बी बी चल बाबा चल. चल काय भेटूच काय ना बाबा मायला तुझं
Kenapa tak tidur lagi, ha?
चल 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 माय. तुला मला बी वाटत नाही. कसं आहे कसं पण सावली आपल्या दोघाची कधी
तू बोलस आता?
हा मी नाही हो,
तू बोलस? तू म्हणस ना आता दोघा सावली एवढी पडत.
मी कुठे म्हणलंय बाबा, मला भी वाटायला आधी. चल बाबा माय, चल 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 माय, काय नाही भी वाटत. चल बाबा माय लवकर पाणी सोडून यायचे, काय नाही होत तेवढी. चल हं, चल.
ओय तुला मागं बघ ना, मागं दिसायले.
कुठे कुठे रे, कुठे काय दिसायला तू?
हाय रे ते काय,
चल चल
मला तर भेवत वाटायला देवा.
चल बघ बाबा माय.
तुला नाही का भी वाटलं?
काय नाही होत बघ, आलोच बी तारे तुझून काय कुठं कुठं काय दिसलं का भूत?
अरे लय भी वाटतंय रे, पण काय करणार,
कुठं नसते भूत, नसते काय नसते बाबा.
भूत नाही. अरे होत रे, लाल दिसलं होतं मला कुठं वाटात.
काय नाही होत. चल.
तुला तर मला तुला दिसत नव्हतं, पण मला कसं काय दिसत होतं?
मला मला नसतं दिसलं. तू काय तुला वय झाला असेल तरी इथं झोपू आपण राहील का?
आणि घरी
हा, घरी आता कवाड लावून घेतलेस नाही, फोन बी नाही, काहीच नाही.
नाही काय, मला लय भ्या वाटतं.
झोप, अरे देवापाशी भूत नसते, काय येत नसते, चल.
हो देवा.
पण चपला काय मला घ्यायला
ना. आता हे पडलं वाजलं आता पांघरायला.
झोप काय नव्हता. चल, चल, झोप ना. हे झोप घेऊ नकोस, काय नको.
राम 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 राम.
गपची झोप. मला जर ताण द्यायलाच नसले हानी बघ आता काय नसतं भूतन बीत काय झोपी जाय.
Tak tidur lagi ha.
तुला आवाज आला का?
झोप बघ, काय आवाज नाही काय नाही उगाच.
अरे गेट वाजले रे, गेट गेट वाजायले.
नाही वाजायला की.
राम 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 राम.
अरे झोप बाबा, अवघड झोप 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 पटकन.
गेट वाजायले रे,
झोप झोप काय नाही झोप.
गेट वाजायले.
अरे लहान लेकरांनी वाजित असून झोप सांग. आपण काय तू एवढं भ्यायला लागला असेल काय नाही. बघ हे समजा उजाडच आहे.
अरे पण उजेड आहे रे गावात आल्यामुळं. ओय, तुला दिसलं का तिथं कोण?
कुठं
तिथे तिथं यामध्ये.
चलो काही म्हणू नको बरं. चल.
अरे तुम्हाला दिसायला रे तेव्हा कुठं ते काय
कुठं दिसायला मला नाही दिसायला बा.
ते काय तिथं? चल बरं चल.
काय नसतं भूतून बी तुला नव्हतं का म्हणलं नाही कुठे नाही दिसायला बरं कुठे काय विचार
तुला दिसाय का? थांब या मामाला विचारू, थांबा. अ थांबा मामा,
हे मा येड झालं यार, सांगा बरं काय
काय झालं?
तुम्हाला तिथं भूत दिसायला का?
भूतच दिसायला म्हणाले बा कुठं ना कुठं नाही ना तिथं भूत.
नाही, कुठे नाही.
नाही नाही, भूत नाही, काय नाही.
आणि बघा हे भूतच म्हणायला बा, येड झालं काय सांग.
हो हाय हो, तिथे तुम्हाला दिसत नाही. मायला मला
आणि ते
मला लाल दिसायला लागलंय,
हा
हाय काय? बघ बघ बघ.
लाल दिसतंय मला बी.
मग आता आम्ही येड झालो काय मग आम्हाला कसं दिसाय नाही.
दररोज दिसते आम्हाला, मग आम्हाला काय वाटत नाही.
काय असल,
अहो मी याला मारित बा.
भात झाला असेल ह्यांना.
हा भात झाला असेल त्याने म्हणाले.
अरे दिसायला रे.
नाही हो.
चल जा तुम्ही बी येडे झालात, जा तुम्ही बी जा.
मला येऊन देतात का घरापासून?
हो या ना, बसा ना.
तुझा
अरे नाही बाबा मला घरी सोड, मला बी वाटते.
हो
नको नको मला
चल इथं झोपू जाऊ जरा.
काय नाही भूत बीत बघ कुठे बघ बरं कुठं भूत आहे बघ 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 आहे कुठं भूत यायला यायला इथेच होतं कुठं तरी.
आयला इथंच होतं कुठतरी.
बस इथं इथं झोप आता.
झोप जाऊ दे आता काय.
बस इथं जसं नाही झोपायचं का?
मला तर ताण लागली आता.
झोप गप्प झोप. एवढं काय भेटूच लगे कुठं आहे का तरी भूत उगं तुझं भात झाला पण नाही आता 12 वाजले आता गपचूप बस.
पाणी प्यायचं, पाणी प्यायचं.
एवढं काय व्हायलाच बाबा.
झोप जाऊ दे मग, जाऊ दे काय.
बाबा
घाणी झोप आयला रे.
काय नाही झोप चल. हा, आता जर कळमा केलास ना बघा गपची झोप काय भूत बीत नसते
राम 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 राम.
त्या बाग गपची बस. कृष्णा गपची झोप झोप आली मला हाण नको.
काय झालं?
तू आता कृष्णा मला काय ना झोप आली गपची बस.
Kenapa tak tidur lagi ha?
चापटा हाणायलाच मला
यार बाळाला काय?
तू चापटा गपची बस ना, झोप आली गप झोप ग.
बरं. झोप ना.
झोप आहे बाबा, गपची झोप.
आयला मया का इकडे त्यांनी म्हणते झोप गपची.
गपची झोप, झोप आली बाबा मग.
Kenapa tak tidur lagi, ha?
पाणी प्यायचं रे.
ओय उम्या, ए उम्या, ए उम्या.
काय रे तू एक गप.
तिथं पण उजेड लाल.
कुठं उजाड रे? कुठं दिसायला तुला उद्या?
ते काय?
नाही रे बाबा दिसायला.
अरे हाय रे, सांगा हाय तिथं कुठे हाय.
नाही बा, झोप झोप मग झोप आहे तुला आहे मी.
तेव्हा तेव्हा उजेड, तेव्हा तेव्हा होय, बघ ना बघ ना बघ ना.
झोप. कुठे कुठे कुठे? जाऊ दे वाटतं चपली झाली तुला बघ आता गप तुला.
तेव्हा तेव्हा. आईला काय होईल, काय होईल तुला?
लवकर काय द्यायला लागलाय.
उम्या आवाज येईल.
माया मला ते आवाज आला एकदा.
आता कळलं का? कळलं बघा.
कुत्र्याचा यायला लागलाय लगेच.
उम्या, तेव्हा मागं बघ, मागं बघ, मागं बघ.
कुठे तू आता गप्प सांग, मार खाते झोप गपचूप बस. मला आवाज आला पण कुत्र्याचा आला गप.
तेव्हा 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 लाल बघ ना. उम्या किती दिसाय रे. अय उम्या.
तू चल बरं, तो पण बघतोच कुठं आहे तर. मग बघतो मग आता दगड घेतो आता कुठे काय ते बघतोच आता.
हाय तिथं, चल बाबा.
नाही नसू दे तुला बी हाणतो. कुठे काय कुठे?
इथं बॅटरी चमकत होती वा.
कुठे? थांब मग. कुठे काय
होते रे, खरं होतं.
तुझ्या मग मी हाणून घेतलं आता. चल गपचीत चल झोप र आता, एक वाजलाय, गपचीत बस जाय तू.
अरे होतं रे.
झोप, चल.
आज मायला आमश आहे का काय द्वादश आहे ते. ओय उम्या, मायला खरंच रे.
काय नाही वाटत, चल झोप तू आता. तू बघितलं ना. चल, चल, झोप. झोप वाटायला नाही, काय नाही, झोप.
Kenapa tak tidur lagi, ha?
झोप, झोप आता एक वाजला.
होय.
झोप. काय वाढायला लागला सर?
भूत होत.
हा तू आता मार खाशील, गपचूप झोप, झोप गपचूप झोप.
भूत. ए, तुला विश्वास.
बस. अरे रडू नको बाबा, काय नाही.
Kenapa tak tidur lagi, ha?
आता मी हाणू बस इथं.
बस गपची बस.
तू गपची बस, काय नाही भूतन बित काय असतील का तरी.
होय.
ते कुठं काय काय अरे तू घेऊ नको रे बाबा इतका, तुला भास झालाय. भूत बित काय नसते, तू गपचीत बस जाय रे.
अरे तुला काय माहिती मला दिसायला.
गपचीत झोप ना होतोय मग मला झोप येणार, मला कसं दिसायला भूत मग?
बस. भूत.
कुठं काय काय नाही रे बाबा, तू तुला भास व्हायला लागला, झोप मार तू.
मागं मागं
काय जीव घालू नको ना बाबा मला, गपची बस जाय.
मागं भूत होतं रे.
कुठे कुठे कुठे
होत.
होत. तू झोपच बाबा, मला तू लांब झोप मायापासून बाबा, मायापासून नको झोप तू उद्यापासून.
तेव्हा माग माग माग.
तू चपली तोंड फोडी ना, जास्त बोलास आता.
हा, हाय रे.
झोप जाय तिकडे.
चल तुझी मी नाही तसं.
यार मला बी येऊ द्या, थांबा थांबा.
रामू, आपल्या कुठं जायचं पळायला?
आज पुलापर्यंत.
ए, तू आलास काय?
मला बी येऊ द्या. हो येऊ द्या, काय होत नाही.
तू लहानच काय लय आमच्या बरोबर बेचिन फिचिन आम्ही असं पळतो.
नाही भेट आता रात्री इतके हिंडलोय मी.
अरे रात्री पुन्हा झोपायचं नाही काय नाही संध्याकाळी.
नाही हिंडत. मला नाही येऊ दिलं, मग कोणाला सांगितलं.
चल मग जाऊ दे, आणि लय नको पळा हा, आम्ही लांब पळणार आहे.
आज उलट त्याच्यापेक्षा जशी लांब जाऊ.
त्याच्यापेक्षा लांब जायचे का?
हो यार ते कोण झोपलेलं आहे बघ.
मध्ये मध्ये पळू नको. हे काय उसोडीवर दिसायला इथं.
उचललेलं नाही ते.
जाऊ दे, चल. ए, चल जाऊ दे. ते आपल्या गावचे नाही ते, आपल्याला लांब जायचे पळायला, अजून पुलापर्यंत जायचे, पुलाच्या पुढे
आपल्याला लांब जायचे.
कुंकड पिलाकडे जायचं,
जाऊ आपण.
हां.
ते पुढे घरात का तिकडे जाऊ.
हा लांब जाऊ. हा तू भिऊ भिऊ नको. हा हा ठीक आहे.
नाही नाही चला. लांब दिसू बी नाही गेलं. माझ कुठे गेलो जातो मला ते आहे तिथे झोपले त्यांच्या जातो आता. मला भी वाटतं इथे बाबा बाबू बाबू काय झालं ते बिल.
गपकीर. गपकीर आता तरी सोपं की.
ए उजळलं ना,
मग मगापासून काय म्हणतो?
उठ चल.
मला कशाला मारलंस मगापासून?
आपण इथं झोपलो होतो काय?
काल खरंच बरं का उद्या दिसलं होतं भूत.
ते दुकानदारी ना आपल्या आणि
काय माहिती ते जेवण
चल घरी. आणि तू रात्री काय बडबड बोलत होता सर?
खरंच होतं भूत, तुला दिसलं नाही?
खरंच होतं भूतान.
अरे राम राम मित्रांनो, झाली का सकाळ?
राम राम.
हा
हा
बरं, गुड मॉर्निंग. आणि सकाळी यामला येतो मला आला काय नाही.
सुप्रभात सुप्रभात.
Good morning.
Good morning, good morning. चला आता आपण पोहायला जाऊ.
सकाळचं रामपाया तोवायला असतं का?
चला.
अहो आपण थंड पाण्यामध्ये पोहायला मजा येते मस्तपैकी. नदीला लय पाणी आले आपल्या गावात.
हो चला, लय भरले बी मागून.
मला नाही येत पोहता.
पोहता येत नाही तुम्हाला? चला आपण तुम्हाला शिकवतो आम्ही.
आणि रात्री का म्हणते भूत आलं? रात्री आमुष्या होती, खरंच असते का भूत?
भूत असतील ना?
हा
बघा तुला मगापासून म्हणाले.
असतील ना भूत. आम्ही 2-3 दिवस पाठीमागे बघितले होते.
माझे खरं म्हणत होतं काय मग?
रात्रभर भूत भूत दिसलं आम्हाला, नियम ते नाही म्हणाले.
काय राव ते भेल असेल बिचारा एकलं.
ए हा नको ना.
आता त्याला कुठं न्यावं लागेल एखाद्या बामणा फिमनाकडे आपल्याला. चला आपण बामणाकडे नेऊ मग.
हो न्यावं लागेल रात्री उगाच बॉम्बला.
आज रात्रभर जागलंय ना हे, याला रात्रभर भीती वाटली.
हो
मग आपण काय करू, बामणाकडे जाऊन बघू याला काय झालं की नाही काय नाही, आज विचारून बघू.
हो विचारून बघा लागेल. रात्री लय मला झोपूनच दिलं नाही त्याने.
हे ना का काय राव, तेव्हाच मला फोन केला म्हणावं नाही मला उठवा का.
हो ना, फोनच नव्हता माझ्यापाशी. आम्ही दुसऱ्या गावातले टोल.
मला नेलं गव्हाला पाणी न्यायला.
हा.
आता भूत असतात का बरं?
मग
आणि मी दररोज जातोय बरं, आणि आज ह्याला नुसतं सोबत दिलं की बघा बरं, ह्याला कसं दिसायला लागले, मला दिसली नाही.
ह्याला दिसलं नाही, तुला कसं दिसलं भूत अचानक? अरे पायगुणी असेल मग ती मध्ये ना पायगुण असते ना.
नाही नाही, याला काय माहिती होते खरं होतं.
खरं होते ना मग, पायगुणच आहे, बरोबर आहे.
हो
काही म्हणून मला रात्री चापटाच हाणायलं, मायापाशी असं
ते
काय करू आपण, सकाळी नेऊ ह्याला, नारळ गिरळ फोडून आणू देवा धर्माला.
नाचायच लागलंय.
तुम्हाला एक सांगू का, ते आमच्या गल्लीतला केऱ्या नाही का, ते केरे मामा, त्यांना दिसला तर लाल विचारायला नव्हतं दिसलं त्यांना.
हा हा. किरमामा दिसला होता त्याला?
हो लाल धुडकं नव्हतं दिसलं.
तेव्हा दिसलं होतं बा. म्हणजे रात्री दिसलं होतं, रात्री
तेव्हा दिसलं होतं का?
मी म्हणलं तवाच दिसलं होतं,
तेव्हा.
हा हा. मग मग ह्याला काय करायचं आता आपण?
पण नाही म्हणतो.
ह्या दवाखान्यातच न्यावं लागतं, येडच झालं वाटतं.
दवाखान्यात न्यावं का देवा घेऊन न्यावं एखाद्या बामणा फिमनाकडे?
देवालाच न्यावं लागेल नाही दवाखान्यातच.
बामणाकडे नेऊ ह्याला, एखादा कंडा पिंडा बांधून आणू.
चला घरी जाऊया आता.
त्याला एका बामणाकडेच न्यावं लागतं, कंडा बिंडा बांधून आणून कमराला बिमराला हाताला.
घरी झोपायला आणि झोपायला तू कोणा टाइम म्हणा, रातभर काय केलंस?
रात्री मला झोपून दिलं नाही म्हणून भूतच आलं असं मायापाशी नाचायला लागलं काही येडे.
आता रात्री झोपला, तुला आता बामणाकडे न्यायचं आणि तू झोपायचं म्हणतोस, बरोबर. ह्याला ह्याला न्यावाच लागते आपल्याला सकाळी सकाळी.
रात्री इतकं झोपलंच नाही.
आता
न्यावंच
पण आंघोळ करून येतो मग.
आगुल नदीला करू घ्या आता, पावायला जायचं म्हणलं की नदीला पाणी आलेलं भरपूर.
नदी चला पवायलाच जाऊ, हे याच्या डोक्यात उतरून जायचं.
ह्याला ह्याला शिकता येतं मग आपण शिकू ह्याला कमराला धरून.
हो.
नको वा.